मंडळी, हा महाराष्ट्र आहे. इथल्या मातीतल्या पुरुषांमध्ये जसा छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान, शौर्य ठासून भरलंय, अगदी तसंच इथल्या महिलांमध्ये स्वराज्यमाता जिजाऊ, राणी लक्ष्मीबाई, सावित्रीबाई फुले, अहिल्यादेवी होळकर यांच्यासारखा कोणत्याही संकटाला भिडण्याचा निडरपणा सुद्धा ठासून भरलाय. फक्त तो निडरपणा बाहेर येऊन रणरागिणीचं रूप परिधान करायला महिला प्राधान्य देत नाहीत. मात्र सतरा तारखेला पुण्यात अहिल्यानगरच्या एका शिक्षिकेने त्यांच्यासोबत बसमध्ये गैरवर्तन करणाऱ्या एका दारुड्याला एकटीने चोप देऊन स्त्रियांमधल्या अपार हिमतीचं दर्शन घडवलं. सध्या त्या घटनेचा व्हिडिओ इंटरनेटवर प्रचंड व्हायरल होतोय आणि त्या महिलेचंही आता सर्व स्तरातून कौतुक होत आहे. नेमकं काय घडलं त्या दिवशी बसमध्ये थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, त्या व्हायरल व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या रणरागिणी शिक्षिकेचं नाव आहे प्रिया लष्करे आणि त्या अहिल्यानगरमधील शिर्डी येथील शाळेत क्रीडा शिक्षिका म्हणून काम करतात. त्या त्यांच्या पती आणि मुलांसोबत काही कामानिमित्त पुण्यात आल्या होत्या. दरम्यान पुण्यातून एका बसमध्ये त्या त्यांच्या कुटुंबासोबत प्रवास करत होत्या. बसमध्ये गर्दी होती. त्यांच्या पतीने एका व्यक्ती शेजारी जागा होती म्हणून त्यांच्या मुलाला व पत्नीला तिथं बसवलं आणि ते उभे राहिले. पुढे एका ठिकाणी जागा मोकळी झाल्यावर ते त्या सीटवर जाऊन बसले. त्यानंतर प्रिया लष्कर यांचा मुलगा ही पुढची सीट रिकामी झाल्यावर तिथं जाऊन बसला. दरम्यान प्रिया यांच्या शेजारी जो व्यक्ती बसला होता तो मद्यधुंद अवस्थेत होता. त्यानं उठताना गर्दीचा फायदा उचलून प्रिया यांच्या मांडीवर हात ठेवला. त्यानंतर प्रिया यांना संताप अनावर झाला आणि त्यांनी त्याची कॉलर पकडून थेट मुस्काडात लावून दिली. त्यानंतर जवळपास एक मिनिटभरात त्यांनी एकवीस ते बावीस वेळा त्या संबंधित व्यक्तीच्या कानशिलात लगावल्या. दरम्यान प्रिया यांनी व्हिडिओत त्या व्यक्तीला मारहाण करत, तू दारू प्यायलायस म्हणजे दहा रुपयात तुला मला छेडायचं लायसन्स मिळालं का? माझ्या अंगावर हात टाकतोस, तू दारू प्यायला आहेस म्हणून कुठे हात लावशील का? आई वडिलांनी हेच वळण लावलंय का? असा जाब विचारला. त्यावर तो पुरुष फक्त सॉरी म्हणत माफी मागत होता. तसंच सॉरी ताई, मी वाईट काही नाही केलं, मी जरा धुंदीमध्ये होतो असंही तो म्हणतोय. प्रिया यांनी रौद्र रूप धारण केल्यावर त्या व्यक्तीनं पूर्णपणे नरमाईची भूमिका घेतली. दरम्यान हे सगळं घडत असताना महिलेच्या पतीने बायकोचा रुद्रावतार पाहून शांत राहणं पसंत केलं, कारण त्यांच्या मते ज्यांच्यासोबत अशी घटना घडते त्या प्रत्येक महिला ताईने अशाच पद्धतीनं आक्रमक प्रतिक्रिया दिली पाहिजे. मी नवरा म्हणून मारलं असतं तर लोकांनी त्याचा वेगळा अर्थ काढला असता, प्रकरण इतकं गांभीर्याने घेतलं नसतं. पण माझ्या बायकोने स्वतः पुढाकार घेऊन त्याला प्रतिकार केल्यानं आता त्याला जन्माची अद्दल घडेल असं प्रिया यांचे पती म्हणाले. दरम्यान हे सगळं घडत असताना बसच्या कंडक्टरने कोणतंच पाऊल उचललं नाही म्हणून प्रिया कंडक्टरवर देखील संतापल्या. त्यानंतर कंडक्टरनेही त्या पुरुषाला कानशिलात लगावली आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. पुढे प्रिया यांनी हे सगळं प्रकरण पोलिसांपर्यंत जावं यासाठी बस थेट पोलीस स्टेशनमध्ये न्यायला सांगितली.
त्यानंतर मग कंडक्टरने ड्रायव्हरला गाडी शनिवारवाड्याजवळील पोलीस स्टेशनला न्यायला सांगितली, परंतु त्यावेळी पोलीस चौकीत एकही पोलीस कर्मचारी हजर नव्हता. जवळजवळ अर्धा तास प्रिया यांनी या व्यक्तीला पोलीस ठाण्यात डांबून ठेवलं. त्यानंतर प्रिया यांनी नगरसेवक अजय खेडेकर यांना संपर्क करत घडलेला प्रकार सांगितला. अजय खेडेकर यांनी कंट्रोल रूमला फोन करून कल्पना दिली आणि त्यानंतर काही वेळाने काही पोलीस त्या चौकीत आले. त्यांनी सदर घटनेचा एफ आय आर नोंदवून घेतला. पण सदर घटनेनंतर प्रिया यांनी एक खंत व्यक्त केली की ज्यावेळी त्या एकट्या त्या मद्यधुंद व्यक्तीचा प्रतिकार करत होत्या तेव्हा गाडीत बसलेल्या महिलांपैकी एकही मुलगी किंवा महिला त्यांच्या मदतीला आली नाही. त्या म्हणाल्या, बसमध्ये त्यावेळी अनेक महिला पुरुष प्रवासी होते, मात्र माझ्या मदतीसाठी एकही जण पुढे आला नाही. बसमध्ये ड्रायव्हर आणि कंडक्टरही होते. कंडक्टरनेही दारुड्याला लाथाबुक्क्यांनी हाणलं, मात्र बसमधील इतर प्रवाशांनी बघ्याची भूमिका घेतली याचं मला आश्चर्य वाटतंय. तसंच हा सगळा प्रकार घडत असताना बसमध्ये बसलेल्या इतर महिला खाली उतरून दुसऱ्या बसमध्ये बसल्या, पण प्रिया यांच्या मदतीला सरसावल्या नाहीत. एखाद्या महिलेवर असा प्रसंग ओढवत असताना इतर महिलांनी एकत्र येण्याची गरज आहे. महिलांनी एकीचं बळ दाखवलं तरच त्यांच्यावर होणारे अत्याचार थांबतील असंही प्रिया लष्करे यांनी सांगितलंय. पुढे त्या म्हणाल्या, पुण्यात पी एम पी एलच्या बसमध्ये शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी देखील प्रवास करत असतात. महापालिकेने त्यांना बस प्रवासासाठी मोफत पासची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. मात्र दारुडे बसमध्ये येत असतील तर त्यांच्या सुरक्षिततेचं काय असा प्रश्न निर्माण होतो. महिलांच्या सुरक्षिततेचा विचार करायला हवा. दारू पिऊन महिलांना त्रास देणाऱ्या अशा भामट्यांना धडा शिकवण्याची गरज असल्याचंही प्रिया लष्करे यांनी सांगितलंय. दरम्यान या धक्कादायक घटनेची व्हिडिओ सध्या व्हायरल झाल्यानंतर यावर अनेकांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने कमेंट करत लिहिलंय, एकदम बरोबर ताई, असाच बडवलं पाहिजे. तर दुसऱ्याने चूक असेल तर ठीक आहे, पोलिसांच्या ताब्यात द्या, पण कंडक्टरने लाता घातल्या ते कितपत योग्य असा प्रश्न विचारत कमेंट केले. तर तिसऱ्यानं कमेंट करत लिहिलंय, प्रत्येक मुलीनं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा, अशी वाघीण प्रत्येक घरात जन्माला येवो ही ईश्वरचरणी प्रार्थना असं म्हणत कमेंट केले. तर आणखी एकाने, आता हाच पर्याय आहे, त्याशिवाय महिलांवर होणारे अत्याचार थांबणार नाहीत, तसंच बायकांसाठी वेगळी बस ठेवा कायमची अशा देखील कमेंट्स केल्या आहेत. पण प्रिया लष्करे यांचा रणरागिणी रुद्रावतार पाहून सारे जणच अवाक झालेत. मंडळी, महिला मुलींचा आदर करा, त्यांना सन्मानानं वागणूक द्या असं नेहमी म्हटलं जातं, पण काही विकृत लोक भान विसरून आपली मर्यादा ओलांडतात आणि कुठेही कधीही महिलांची छेड काढतात. गेल्या काही काळात देश आणि राज्यातील शहरांमध्ये अशा महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होताना पाहायला मिळते. खास करून पुण्यात हे प्रमाण वाढलेलं आहे. गर्दीमध्ये अनेकदा महिलांना पुरुषांच्या घाणेरड्या नजरा सहन कराव्या लागतात. अनेकदा तर गर्दीची संधी साधत ते नको त्या ठिकाणी स्पर्शही करण्याचा प्रयत्न करतात. मात्र या सर्व गोष्टींचा महिलेलाच मानसिक त्रास सहन करावा लागतो. त्यावर नियंत्रण आणण्यासाठी सरकारकडे विविध प्रकारची मागणी केली जाते, पण आता महिलांनी स्वसंरक्षणाची तलवार उपसण्याची गरज आहे असं मत अनेकांकडून व्यक्त केलं जात आहे.
तुम्ही हा व्हिडिओ पाहिलाय का आणि घडल्या प्रकाराबद्दल तुमचं मत नेमकं काय, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.